बिजगर्णीत गुरुवारी सायंकाळीपासून पावसाने जोर धरला होता. रात्री अकराच्या दरम्यान वादळी वाऱ्यासह पाऊस कोसळल्याने बिजगर्णी इंदिरानगर येथील मुख्य रस्त्यावर भले मोठे झाड कोसळल्याची घटना घडली. सुदैवाने यावेळी कुठलीही जीवितहानी किंवा कोणालाही इजा झाली नाही, पण यातून वाहतूक मात्र काही वेळासाठी खोळंबली होती. वाहनधारकांनी स्वतः काही फांद्या हटवून रस्ता खुला केला. मात्र शुक्रवारी दुपारपर्यंत संबंधितांनी झाड हटवण्यासाठी कारवाई केलीच नाही. यापूर्वी देखील या रस्त्यावर लागून असलेली भली मोठी झाडे रस्त्यावर पडलेली घटना घडली आहे. यामध्ये दोघांचा मृत्यू देखील झाला होता. त्यामुळे अनेक मोठी झाडे धोकादायक ठरत आहेत. या रस्त्यावर जास्त वळणे असल्याने हा रस्ता अपघात क्षेत्र बनत चालला आहे. त्यामुळे याकडे संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन धोकादायक झाडे हटवावी अशी स्थानिक नागरिकांनी मागणी केली आहे.